अखेर भारतीय जनता पक्षाच्या समोर शिंदे गटात गेलेल्या खासदारांना गुडघे टेकावेस लागले. आमदार आणि खासदारांचे धाबे दणाणले. शिंदे गटात जाऊन सर्वात मोठी घोडचूक आणि हीच घोडचूक आता महागात पडायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात झाली mumbai चे खासदार गजानन कीर्तिकर, ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर विद्यमान खासदार मंडलिक यांच्या सुद्धा पत्ता कट झाल्यानंतर आता शिंदेगटामध्ये मोठ्या हालचालींना वेग आलेला आहे. विद्यमान खासदार भावना गवळी यांचा पत्ता कट झालेला आता सध्या तरी दिसून येतोय आणि वर्षा बंगल्यावर झालेल्या महत्त्वाच्या घडामोडींना वेग आल्यानंतर विद्यमान खासदार भावना गवळी यांचा जवळपास लोकसभेचा पत्ता कट झालेला आहे. तर या ठिकाणी दुसरे एक खासदार आहेत हेमंत पाटील, हिंगोलीचे खासदार, हे सुद्धा प्रचंड नाराज आहेत आणि याच नाराजीवरून आता त्यांची नाराजी दूर करण्यात जवळपास आता शिंदे त्यांना मनमर्जी राखण्यासाठी प्रयत्न करतायत. म्हणूनच आता भावना गवळींच्या जागी हेमंत पाटील यांच्या पत्नी यांना या ठिकाणी उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. भावना गवळी यांनी मोदींना राखी बांधली, भाऊ बनवला, मात्र भारतीय जनता पक्षासमोर जाऊन त्यांना झुकावं लागलेलं आहे. शिंदेगटात जाऊन पायावर दगड मारलाय का आणि आपलं करिअर संपलं काय? कमेंट करा.